सामोरे जायचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे आणि विकास आणि विकास जे आमदार नारायण आबा पाटील यांनी दोन हजार चौदा साली आमदार होऊन विकास घडवला त्यानंतर आबांच्या नेतृत्वावरती जो विश्वास ठेवून पंचायत समिती जिल्हा परिषद आबांच्या हाती सत्ता हातात दिली त्यानंतर सांगायला उत्स्फूर्तपणे आम्हाला असं उत्साह आहे की पाठीमागच्या काळात पंचायत समिती कुठल्या स्तरावरती आम्हाला त्याच्याशी घेण देणं पण ज्यावेळेस आम्ही पंचायत समितीत निव निवडून गेल्यानंतर प्रथमतः ता सगळ्या तालुक्याला अथवा अधिकाऱ्यांना वाटलं होतं की पैलवान मंडळे कुठल्या पद्धतीने काम करते कशी काम करते ह्यावर म्हणजे वेगळं पण दिसत होतं परंतु ज्यावेळेस घरकुल पंतप्रधान आवास योजना असेल रमाई आवास योजना असेल ह्या ज्या ह्या घरकुल योजनेत तुम्हाला सांगायला आनंद वाटतो आहे की महाराष्ट्रात आमची पंचायत समिती तिसऱ्या क्रमांकाला नेऊन ठेवली होती त्या विकासाच्या जोरावरती आणि जरी ह्याचा महिला व बालकल्याण विभाग असेल अथवा अंगणवाडी विभाग असेल ह्याच्यामध्ये सुद्धा आपली पंचायत समिती सोलापूर जिल्ह्यात दुसऱ्या स्थानावरती आहे त्या मुद्द्यावरती आम्ही आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर जो आबांना जो भरभरून प्रतिसाद मिळाला आहे आणि आबांनी जो मुद्दा उचललेला आहे दोन हजार चौदा साली रेटेवाडी उपसा सिंचन त्या मुद्द्यावरती आम्ही निवडणुकीला सामोरं आहे आता आपण पाहतो की आबा हे जे आहे त्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र विरोधकांकडून कुठंतरी आपण एक टप पाडण्याचा प्रयत्न केला गेला काय वाटतं शंभर टक्के विरोधकांनी आबांच्या ताकदीसमोर आपला निभाव लागत नाही ह्याच्यामुळे तिथं कुठेतरी तह केला आणि विरोधकांनी एक आबांना ताकद आबांची ताकद रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे पण जो सर्वसामान्य जनते व जनतेची साथ आणि जो स सर्वसामान्य जनतेने जो आबांवरती विश्वास दाखवलेला हीच आबांची ताकद आहे त्याच्यामुळं आबांच्या ताकदीसमोर मला वाटत नाही समोरची ताकद निभाव धरलं म्हणून आपण प्रचारामध्ये फिरताय काय मुद्दे जाणवत आहेत ह्या गणामध्ये आणि ते कशा पद्धतीने तुम्ही सोडवले जाणार तसं बघितलं तर ह्या गणात आठ गाव येतात आम्हाला आणि ह्या आठ गावात जुन्या गाणातील चार गाव आहेत त्याच्यामुळं जा जास्तीत जास्त लाईट रस्ते आणि थोडी पाण्याची समस्या आहे परंतु हे इकडच्या भागात पाण्याची समस्या कमी आहे परंतु पलीकडे बघितलं तर झरे आणि आंजंडो आणि पलीकडे बघितलं तर दहगाव उपसा सिंचनच्या खाली जी वरकाटणे सरबढो कोंडेज कोंबेज हा पाण्याचा विषय आहे परंतु दहगाव उपसा सिंचन जी योजना आबाने चालू केली त्याच्यामुळं तिकडच्या भागात पाणी भरभर नाही गरज असताना म्हणजे तसं आवर्तन फेब्रुवारी महिन्यात सोडायचं होतं परंतु केळी बागायतदारांनी आबांना जी एक अर्ज दिला आबांना विनंती केली त्यानंतर आबांनी जो पाणी सोडण्याचा आता प्रयत्न केला त्याच्यामुळे जनता सुकवलेली आहे या घानामध्ये रेटीवाडी उपसा सिंचन योजनेचा देखील शेतकऱ्यांकडून वारंवार मागणी केली जात होती आबापुरवा केलाय तुम्ही देखील कशा पद्धतीनं हा मुद्दा पुढे शंभर टक्के रेटेवाडी उपसा सिंचनसाठी जे काही प्रयत्न लागतील भविष्यात आबांना जरी आंदोलन करण्याचा तिथं म्हणजे आंदोलन करण्याचा योग्य वाटलं तरी आबांच्या पाठीमागं आम्ही ह्या गा भागातील रेटेवाडी उपसा सिंचन ज्या योजनेखाली जी गावं येतात तिथली सगळी जनता शंभर टक्के आंदोलन करून हा रेटेवाडी उपसा सिंचन योजनेचा प्रकल्प मार्गे लावण्यास आबांच्या पाठीमागं ठामपणे आम्ही उभा राहू दोन दिवसापूर्वी केम या ठिकाणी बागल गटाची म्हणजे भाजपाची त्या ठिकाणी सभा झाली त्यावेळेस पाटील गटावर किंवा टीका करण्यात आली आपल्याकडे पंचायत समिती होती त्यावेळेस असंही त्या टीकेतून सांगण्यात आलं की तिथं पंचायत समितीमध्ये जर काय काम करायचं असेल तर पाचशे रुपयाची नोट काढल्याशिवाय आपली कामं विरोधक म्हणल्या टीका टिप्पणी होत असते परंतु सांगायला अभिमान असा वाटतो की भविष्या म्हणजे पाठीमागच्या काळात भूतकाळात त्या पंचायत समितीत कसा कारभार चालवला सांग होता सांगायचा जर मुद्दा झाला टीका टिप्पणी करायची तर तुमच्यामध्ये सांगतो एक दाम्पत्य होतं अक्षरशः त्यांनी बाहेर वाट बघितली मी ज्यावेळेस सभापती होतो त्यावेळेस की सभापतीची फक्त अटेस्टेड म्हणून माझी सही घ्यायची होती सत्य प्रत करण्यासाठी त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर मी माझं कामकाज उरकून बाहेर जात असताना त्या वयस्कर जोडप्यांना विचारलं की बा तुम्ही इथं का बसलेला आहात तर त्या जोडप्यांनी सांगितलं की आम्हाला सत्यप्रत करून घ्यायचे आहे मी म्हणलं मग सत्यप्रत करायचे असेल तर तुम्हाला मी रस्त्यावरती सह्या देऊन त्यांना शिपायांना सांगितले की यांना सत्यप्रत करून आणून द्या शिवाय मी त्यांना चहा के पाजला चहा पाजल्यानंतर त्या जोडप्यांनी शंभर रुपयाची नोट काढून माझ्या हातात देवी केली मी म्हणले हे काय तर ते म्हणले पाठीमागच्या काळात पाठीमागच्या काळात म्हणजे पाच दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही असेच सत्यप्रत करायला लागतो त्यावेळेस पैशाची मागणी केली ती हे कधी मी उघड केलेलं नाही त्याच्यामुळं त्या व्यक्तींचं फक्त दर्शन घेऊन त्या व्यक्तींनी एवढं सांगितलं आयुष्यात तुम्हाला कधी का काय कमी पडणार नाही आणि हे आशीर्वादाचे शिजोरी घेऊन पाटील गट सध्याला पुढे कार्य कार्य करत आहे काय वाटतं उमेदवार भरभरून प्रतिसाद आहे आणि तसं जर बघितलं तर आतापर्यंत करमाळा तालुक्याचा इतिहास असा आहे की बलाढ्य नेते एका साईडला झालं तर करमाळीची जनताही एका साईडला झुकलेले आहे त्याच्यामुळं कौल हा करमाळा तालुका विकास आघाडी आद आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांच्याच बाजूने राहणार आहे राहतोय कारण जो आम्ही काय काय ठिकाणी जे छोटी मोठी वैयक्तिक कामं आता कोणाच्या काही बा गोष्टी बांधाच्या असतील लाईटीच्या असतील ह्या ज्या गोष्टी अगणित सोडवलेल्या आहेत त्याच्यामुळं काही काही ठिकाणी गेल्यानंतर चहा पाणी करून त्यांचं एवढंच सांगणं असतं की भाऊ आमच्यापर्यंत तुम्ही इकडे यायची गरज नाही इथपर्यंत लोकांचा आम्हाला प्रतिसाद आहे त्याच्यामुळं भविष्यात पंचायत समिती जिल्हा परिषदवर नारायणाबा पाटील आमदार नारायणाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली महा ता करमाळा तालुका विकास आघाडीचाच झेंडा पडकणार आहे कारखाना असेल विधानसभा असेल यामध्ये नारायणा पाटील यांना भरपूर लोकांनी मत मतदान केलं आणि त्यांना खूप प्रतिसाद दिलेला आहे ह्यावेळेस की तसाच करिश्मा दिसेल शंभर टक्के इलिया पा सात तारखेला मतदान आहे उत्स्फूर्तपणे मतदान होणार आहे आणि नऊ तारखेला बोलण्यापेक्षा निकाल तुमच्या समोर दिसणार आहे